नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. खूप दिवसानंतर पावसाचं आगमन झालं. खूप उकाडा होता इकडे जळगावमध्ये आणि गारवा आला वातावरणात. गारवा आला म्हटल्यानंतर मग चहा तर झालाच पाहिजे ना पावसात भिजल्यानंतर. शाळेतनं घरी आल्यावर चहा केला, मस्त असा चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर थोडंसं गार्डनिंगचं काम केलं. मला या नवीन घरात आल्यापासनं असं छान मस्त ती गॅलरी बघून असं होतं की नाही, ही गॅलरी झाडांनी सजलीच पाहिजे. रोपटं आणले मैत्रिणीकडनं. ह्यावेळेस मी अजून नर्सरीमध्ये गेलेली नाही आहे, जाईल कधीतरी निवांत असं ठरवून. पण मैत्रिणीकडे मला भरपूर असे इंडोर प्लांट्स मिळून गेले जे मला कधीचे हवे होते. नाशिकवरनं आल्यानंतर मी कुठलेच झाडं लावलेले नाही आहेत व्यवस्थित. असे भुसावळलाही घेतले होते एक दोन, पण ते जळून गेले, ते फुलांचे होते. आणि मग इंडोर प्लांट कुठलंच नव्हतं. एक झिझी प्लांट मी 4-4.5 वर्षापासून सांभाळत होती, पण तेही आता सारखं पाण्यात राहून राहूनही ते जळायला लागलं, कारण त्याला पाणी खूप कमी लागतं. आठवड्यातनं एकदाच त्याला पाणी हवं असतं. तर मैत्रिणीकडे गेली आणि तिने हे सगळे खूप मस्त असे प्लांट्स मला दिले, स्नेक प्लांट, स्पायडर प्लांट, केचिनी गुलाब वगैरे. झाड लावत होतो आई आणि मी. आणि इकडे पाहुणेही आले होते जिन्यामध्ये, छोटे छोटे पक्षी आवाज खूप छान करत होते, ते मी रेकॉर्ड नाही करू शकली. त्यानंतर संध्याकाळ वगैरे झाली. पूजा वगैरे झाल्यानंतर हे नारळी पौर्णिमेचं नारळ फोडून पडलेलं होतं. नारळी भात मी नाही केला, कारण तब्येत खूप जास्त खराब होती त्या दिवशी. मग आता हे पडून पडून फ्रीजमध्ये खराब होऊन फेकून देण्यापेक्षा म्हटलं याचं एक छान सारण बनवून ठेवावं. एकतर ते असंच खायला कामी येईल भूक लागल्यानंतर, किंवा मग पोळीमध्ये हे सारण टाकलं की छान नारळाची गुळपोळी तयार होते, एकदम छान लागते. तर तुम्हीसुद्धा ही पोळी ट्राय करा. छान मस्त नारळ आणि ते एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्यात वेलची पूड टाकून ठेवली. फ्रीजमध्ये आरामात राहतं हे मिश्रण. मला ह्या गॅलरीमध्ये, ह्या घरामध्ये झाडं का होते, कारण ना सकाळी बाहेर निघालं की फुलांचं दर्शन झालं ना तर छान उमललेले फुलं बघून ना दिवस खूप छान जातो, मन प्रसन्न राहतं. सकाळी सकाळी असं प्रसन्न वातावरण मिळालं ना तर संपूर्ण दिवस आपला मस्त एनर्जेटिक, प्रसन्न आणि फ्रेश जातो. म्हणून मला इकडे झाडं हवे होते, कारण दरवाजा उघडल्यानंतर मोठी अशी स्पेस असते, उगवता सूर्य असतो आणि तिथे फुलं नसतील तर मग नको वाटतं ते. पण इथे फुलंही मिळाले छान. आणि याचा एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे, त्यामुळे ह्या छोटीशी क्लिप दाखवली.
आत्ताचा जो व्हिडिओ आहे आणि आजच्या ज्या व्हिडिओचा मेन उद्देश होता एक मोटिवेशनल म्हणून, तर असा होता की हे मी दहीहंडी म्हणून तर दाखवतेच आहे, पण एक वेगळा उद्देश असा की मला ॲज अ टीचिंग फील्ड कधीच नको होतं लहानपणापासून. असं आता निधीला बघा, टीचर बघितलं ना शाळेत की तिला घरी असं टीचिंग करायला खूप आवडतं, पण माझ्यात ती आवड कधीच नव्हती. मी कधी ट्युशन वगैरे पण नाही ट्राय केल्या. इवन मी योगाचा डिप्लोमा केला तेव्हाही योग शिक्षक झाले, पण तेव्हाही माझ्या मनात असं काहीच नव्हतं की मी पुढे चालून मुलांना शिकवेल किंवा शाळेमध्ये जॉब करेल. नको वाटायचं. पण अचानक कोइन्सिडंटली अशा काही गोष्टी घडल्या, म्हणजे योगायोग इतके छान झालेत की जी गोष्ट नकोशी होती ती गोष्ट अचानकपणे आयुष्यात आली, मी ती स्वीकारली आणि त्याच्यातनं जो काही मला आनंद मिळतो आहे ना तो अमूल्य आहे, खरंच अमूल्य आहे, शब्दात व्यक्त नाही करू शकत. नेहमी आपण देवाकडे भांडत असतो की मला जे हवं होतं तू ते दिलं नाही, पण मी भरपूरदा वाचलेलं आहे की तुमच्या प्लॅनपेक्षा ना देवाने बनवलेले प्लॅन खूप वेगळे असतात. याचं एक उत्तम उदाहरण मी स्वतः अनुभवते आहे की जे मला हवं होतं ते मला नाही मिळालं, पण जे नको होतं ते मला देवाने दिलेलं आहे, ते अनएक्सपेक्टेडली मिळालं. खरंच मला हे सगळं अनएक्सपेक्टेडली मिळालेलं आहे आणि यातनं मला खूप चांगला अनुभव येतो आहे. नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, नवीन नवीन प्रकारचे लोकं मिळत आहेत. आणि विशेष म्हणाल तर हे जे काही स्टुडंट्स असतात ना, म्हणजे हे जे बालपण असतं ना, हे जे काही शाळेलीन आपलं शिक्षण आणि हे आपलं एक एज असतं ते एक वेगळं असतं आणि त्याच्यामुळे आपण आपला लहान मूल कायम जागा ठेवतो. याच ठिकाणी आपल्याला आपल्यातलं लहान मूल जागा ठेवता येतं. मुलांबरोबरची ही एन्जॉयमेंट तुम्हाला तुमच्या बालपणात नक्की परत घेऊन जाते एवढं मी इथे सांगते. हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, प्रत्येकाचा असतो की नाही माहीत नाही, पण खरंच इथे खूप मजा येते. आणि मोठ्या मुलांनंतर हे जे प्रायमरी सेक्शनचे मुलं असतात ना, यांच्याकडनं एक गोष्ट खूप चांगली शिकायला मिळते, कुठलाही क्षण एन्जॉय करा फक्त, भलेही तो क्षण वाईट आहे चांगला आहे, कारण काही घेणं देणं नसतं यांना, त्यांना फक्त एन्जॉयमेंट माहिती असते. आयुष्यातला प्रत्येक क्षण जर तुम्हाला सुखाने जगायचा असेल ना तर ह्या लहान मुलांकडे बघा, खूप चांगल्या पद्धतीने ते आपल्याला शिकवतात. खूप निष्पाप असतात हे, काही घेणं देणं नसतं त्यांना दुनियादारीशी. बस हा क्षण मला आता आनंदात एन्जॉय करायचा. मध्येच ते रडतात, पण ते रडणंही ते क्षणापुरतं असतं, लगेच ते विसरून जातात आणि पुन्हा एन्जॉय करायला शिकतात. तर मला हेच इथे सांगायचं आहे आजच्या व्हिडिओतनं की अनएक्सपेक्टेडली जे नको असतं आणि ते मिळालं ना तर त्याचा आनंद घेता आला पाहिजे, नाहीतर मग वेळ निघून जाते आणि दुःख तर आयुष्यात कायमच असतात. म्हणून जे मिळालंय त्यात आनंदात घ्या. सांग कशाला कलर करते, काय बनवलंय पण तू ते?
बासुरी.
बासुरी बनवली आहे.
हां.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
पण हे जे आहे ना ऑरेंज कलरचं ते कवर आहे, म्हणजे ब्ल्यू कलरचं, स्काय ब्लू.
हो का?
हां, ते कवर आहे.
तुझी ड्रॉइंग दाखव मला बाकीच्या.
कुठे कुठे शोध लवकर.
शोधते मी ना, शोधते ना मी. हे बघ.
दाखव इकडे, दाखव अशी. आजीला चष्मा नाही लावला तू? चष्म्याचं पण ड्रॉइंग केलेलं होतं ना, थोडं दाखव मला. मस्त.
आजी नाही, तू आहे ग.
मी एवढी मोठी बिंदी नाही लावत बेटा, टिकली नाही लावत. फ्लॅग दाखव मला.
ब्लॅक.
व्हेरी नाईस, मस्त.
दुसरं.
हां, ते बघते म्हणते मी. तो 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 ते ड्रॉइंग, चष्मा विथ चष्मा. <laughs> छान काढलंय.
हे बघ. हे काय आहे सांगू? हॅपी, सॅड, अँग्री, थोडंसं नर्वस व्हायला,
नर्वस,
टेन्शन आणि शॉक व्हायचं, असं शॉक व्हायचं. आता दुसरं बघ.
हो का? इमोजीस, इमोजीस म्हणतात त्याला.
इमोजीस.
हां, <laughs> ही ड्रॉइंग भारी आलेली आजीची. पकडतो असं समोर पकड, व्यवस्थित दाखव सगळ्यांना. भारी. <laughs> हां हां, काय माय टीचर, टीचरचं असं ड्रॉइंग नसतं बेटा बनवायचं.
आणि हे बघ, काय मम्मी, हे बघ, टीचरचं ड्रॉइंग आहे.
बॅड थिंग. मग तू तिथे माय टीचर लिहिलेलं आहे.
इकडे लिहिले माय क्रीम. हा हा हा.
Okay, continue. तर अशा ड्रॉइंग असतात निधीच्या. मी परवा एक व्हिडिओ टाकला होता यूट्यूबचं पेमेंट आल्याबद्दल. खूप जणांनी छान मला अभिनंदन वगैरे केलं. सगळ्यांचे खूप मनापासून आभार. असंच प्रेम आणि यश मला मिळू द्या. पण त्या व्हिडिओमध्ये एक खंत दिसली की पेमेंट आलं तर खूप सगळ्यांच्या कमेंट्स आल्या, वास्तविक व्हिडिओला लाईक पण भरपूर आलेत, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा मी व्हिडिओज टाकते तेव्हा ना तेवढे लाईक्स असतात ना एवढ्या कमेंट्स असतात. हार्डली मला 1-2 कमेंट येतात. तर तुम्ही माझे व्हिडिओज पाहतात तर का कमेंट करत नाही, म्हणजे माझे कंटेंट आवडत नाहीत का तुम्हाला, हा माझा प्रश्न आहे. तर तसं काही असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा की कुठे काही चुकतंय का, किंवा मी दाखवलेले कंटेंट आवडत नसतील तर तसं सांगा. मी दुसरं काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. अजून भरपूर प्रश्न होते मला पर्सनली इंस्टाग्रामला वगैरे पण आहेत, काही कमेंटमध्ये पण आहेत. तर एक प्रश्न, एक कमेंट अशी होती की पैशांचं काय करणार आहे किंवा तू काय केलं त्या पैशांचं. तर खरं सांगू का, मी ते पैसे अजून काढलेसुद्धा नाही आहे. माझी इच्छाच होत नाही आहे की ते पैसे मी काढावे आणि खर्च करावे त्या पैशांचं, कारण 4 वर्षानंतर मला ती अमाऊंट आहे, भलेही छोटी आलेली असली. भरपूर जण म्हटले की खूप कमी पण आली, मला फोन करून म्हटले की 4 वर्ष आणि एवढंच आलं का. पण मी आधीच सांगितलं की मी समाधानी आहे, त्याच्यामध्ये येणं महत्त्वाचं होतं.
आणि पैसे तसे भरपूर आहे, पण मग मला हा प्रश्न पडतो की उगाच खर्च नको अजून, कारण की सध्याची फिनान्शियल स्थिती अशी आहे ना की एकदम असा भरमसाठ पैसा खर्च करणं मला तरी सुद्धा परवडणार नाही. आणि भरपूर जणी कोणी दान वगैरे म्हणजे जेव वगैरे घालतात इतरांना अनाथ आश्रमात वगैरे, मी भरपूर जणींना बघितलं. पण मला असं वाटतं की माझं पोट भरल्यानंतर जे उरणार असेल माझं तरच मी ते देईल, म्हणजे माझ्या गरजा भागवल्यानंतर बाकीच्या गोष्टी उरतील ना तरच मी ते दुसऱ्यांना देईल. सध्या तरी अजून माझ्या डोक्यात असा काहीच प्लॅन नाही की मी हे करेल ते करेल ते करेल. जसं काही आलं तर मी नक्कीच शेअर करेल. हां, फक्त मला त्याच्यातनं निधीसाठी एक छानशी गोष्ट घ्यायची आहे, तेवढीच मी घेईल. बाकीच्या पैशांचं मी काहीच करणार नाही आहे अजून. माझी इच्छा नाही आहे ते पैसे असं चुकीच्या ठिकाणी खर्च करण्याचे, त्यामुळे ते तिथे राहू देते. जेव्हा खूप गरज असेल गरजेच्या ठिकाणी तेव्हा मी त्या पैशांचा योग्य ठिकाणी वापर करावा असं माझा हे विचार आहे. तर बघू आता काय होतं पुढे, नक्कीच शेअर करेल कसं काय करणार आहे आणि निधीसाठी काय घेणार आहे. जमलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे ते. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. मोटिवेशनल व्हिडिओ बनवायचा विचार होता आणि तसा मी बनवलेला पण आहे की जे नको असतं आणि तेच मिळालं तर त्यातही एक वेगळा आनंद असतो. तो फक्त आनंद शोधता आला पाहिजे आणि त्या आनंदाची मजा घेता आली पाहिजे. तसंच काहीसं झालेलं माझ्या बाबतीत. मला पदोपदी असं वाटतंय कारण आता की खरंच मला असं टीचर वगैरे टीचिंग फील्ड कधीच आवडलेलं नव्हतं. इवन मी योगाचा डिप्लोमा केलं तेव्हाही मला असं काही वाटलं नव्हतं की मी एवढं सगळं करेल, पण आता असं वाटतं की नाही. आणि गोष्टी खूप कोइन्सिडेंटली घडल्या, मी तुम्हाला आधी सांगितलं तसं. तर छान आहे, मज्जा आहे या सगळ्यांमध्ये, फक्त ती मजा घेता आली पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.